राजकीय, सामाजिक, क्रीडा, सांस्कृतिक, शैक्षणिक, गुन्हेगारी, जे दिसतंय तेच दाखवतो. TV9 PLUS. मंत्री सावकारेंना स्वाभिमानीने दाखवले काळे झेंडे, कर्जमाफी व शक्तीपीठ रद्द करण्याची मागणी. स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून राज्यातील शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी व शक्तीपीठ रद्द व्हावा म्हणून राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे कोल्हापूर जिल्ह्याच्या दौरा असताना हातकणंगलेनजीक काळे झेंडे दाखवण्यात आले. कोल्हापूरहून जयसिंगपूरकडे जात असताना स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांनी गनिमी काव्याने या काळे झेंडे दाखवले आहेत.